नमस्कार रसिक प्रेक्षको, सादर करतो एक मराठी कथा. कथेचं नाव धोंडा. मित्रांनो, धोंडा म्हणजे दगड. हा धोंडा स्वतःहून कधीच काही करत नाही, तो हलतही नाही आणि काहीच करत नाही. पण त्याचे उपयोग बरेच केले जातात. पण त्याचे दुरुपयोग केला तर त्याचे परिणाम काय होतात याच आशयाची एक कथा आहे मित्रांनो. कथेचं नाव धोंडा. एका शांत हिरव्यागार गावात रामराव नावाचा एक साधा भोळा मनमिळाऊ माणूस राहत होता. त्याची पत्नी सुवर्णा नावाप्रमाणेच सोन्यासारखी मनाची आणि अतिशय मायाळू स्वभावाची होती. दोघांनी आपलं आयुष्य एकमेकांना आणि आपल्या एकुलत्या एका मुलाला निखिलला समर्पित केलं होतं. निखिल त्यांचा जीव की प्राण होता. त्याला त्यांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं होतं. लहानपणापासून निखिलच्या प्रत्येक हट्टाला त्यांनी पुरवलं होतं. त्याला कधी कशाची कमतरता कधीच भासू दिली नव्हती. त्यांच्या घरात प्रेम, आनंद आणि समाधानाचं सगळं वातावरण होतं. पण काळाच्या ओघात परिस्थिती बदलू लागली. निखिल जसजसा मोठा होत गेला तस तसं त्याला गावातील काही टवाळखोर मोरांची संगत लागली. सुरुवातीला ती केवळ मैत्री वाटली, पण हळूहळू ती त्याला वाईट मार्गावर घेऊन गेली. दारूचं व्यसन त्याला कधी लागलं हे त्यालाही कळलं नाही आणि रामराव सुवर्णा यांनाही कळलं नाही. निखिल आता रात्री उशिरा घरी येऊ लागला. तो दारूच्या नशेत घरात आल्यावर तो नेहमीच चिडलेला असे आणि मग रोजच घरात भांडणं होऊ लागली. शांत आणि प्रेमळ घरात आता रोजच्या कलहाने आपलं घर केलं होतं. रामराव आणि सुवर्णा हे दोघांनाही ते पाहून खूप दुःख होई. त्यांचा लाडाचा लेक त्यांच्या डोळ्यासमोर व्यसनाच्या गर्तेत ओढला जात होता, पण ते काहीच करू शकत नव्हते. त्यांनी त्याला समजावून सांगण्याचा, विनवण्याचा खूप प्रयत्न केला. सुवर्णा तर त्याला समजावून सांगताना त्याच्या पाया पडायची, पण निखिलला तिचं बोलणं ऐकूनसं झालं होतं. व्यसनाने त्याला पूर्णपणे ग्रासलं होतं. त्याचे डोळे नेहमीच लाल बुंद असत आणि बोलण्यात उद्धटपणा आला होता. रामरावने त्याला धाक दाखवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. त्यांच्या घरात आनंद जणू काही निघूनच गेला होता.
तो दिवस रामराव आणि सुवर्णाच्या आयुष्यातला सर्वात काळा दिवस ठरला होता. त्या रात्री त्याच्या घरात नेहमीप्रमाणे कडाक्याचं भांडण झालं. निखिल नेहमीप्रमाणे दारूच्या नशेत घरी आला होता आणि रामरावशी वाद घालत होता. त्याचे शब्द सुवर्णाच्या काळजाला भिडत होते, कारण त्याने तिलाही अपशब्द वापरले होते. रामरावला हे सहन झालं नाही. आपल्या डोळ्यासमोर आपल्या पत्नीचा आणि घराचा अपमान होताना पाहून त्याला प्रचंड राग आला. त्याने निखिलला गप्प करण्याचा प्रयत्न केला, पण निखिल ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. वाद इतका विकोपाला गेला की दोघांमध्ये झटापट झाली. घरातल्या वस्तू इकडे तिकडे फेकल्या जाऊ लागल्या. त्याच वेळी घराच्या अंगणात एक मोठा जड धोंडा पडलेला होता. तो धोंडा अनेक वर्षापासून तिथेच होता. जणू काही तो या घटनेचा मूक साक्षीदार बनण्यासाठी तयार होता. संतप्त झालेल्या निखिलने तो धोंडा उचलला आणि रामरावच्या डोक्यात घालणार तोच रामरावने त्याला बाजूला ढकललं. पण त्याच गडबडीत स्वतःच्या बचावासाठी आणि निखिलला आवरण्यासाठी रामरावने तोच धोंडा उचलून निखिलच्या डोक्यात मारण्याचा प्रयत्न केला. नशिबाने निखिल बाजूला झाला आणि तो वार चुकला गेला. मात्र त्या क्षणी निखिलला प्रचंड राग अनावर झाला होता. त्याच्या डोक्यात रक्त सळसळत होतं. त्याने तोच धोंडा उचलला जो काही क्षणापूर्वी त्याच्या वडिलांनी त्याच्यावर उगारला होता आणि रामरावच्या डोक्यात तो जोरदार मारला गेला. धप्प असा आवाज झाला आणि रामराव जागेवरच कोसळला. त्याच्या डोक्यातून रक्ताचा सडा पडला आणि तो जागीच गतप्राण झाला. सुवर्णाने हे पाहताच हंबरडा फोडला होता. तिच्या काळजाला पीळ पडला होता. तिची किंकाळी ऐकून शेजारी धावली. त्यांनी पाहिलं ते दृश्य भयानकच होतं. रामराव रक्ताच्या थरळ्यात पडला होता आणि निखिल धोंडा हातात घेऊन थरथरत उभा होता. सुवर्णा बेशुद्ध पडली होती. गावात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली होती. क्षणात होत्याचं नव्हतं झालं होतं. पोलिसांनी तात्काळ निखिलला अटक केली होती. सुवर्णाच्या डोळ्यासमोर तिच्या मुलानेच तिचा नवऱ्याचा जीव घेतल्याचं दृश्य तिला विचलित करत होतं. ती पूर्णपणे कोलमडून गेली होती. चौकशी सुरू झाली. पोलिसांनी घटनास्थळाची कसून पाहणी केली गेली. घराच्या अंगणात लावलेले CCTV कॅमेरे तपासले गेले. हे कॅमेरे रामरावने काही महिन्यापूर्वीच सुरक्षतेसाठी लावले होते, पण आज तेच त्यांच्या मृत्यूचे साक्षीदार ठरले होते.
CCTV footage पाहिल्यावर पोलिसांना धक्काच बसला. फुटेजमध्ये स्पष्ट दिसत होतं, भांडणाच्या सुरुवातीला रामरावनेच तो धोंडा उचलून निखिलच्या डोक्यात मारण्याचा प्रयत्न केला होता, पण तो हुकला. त्यानंतर चिडलेल्या निखिलने तोच धोंडा उचलून रामरावच्या डोक्यात घातला होता. हा पुरावा न्यायालयासमोर सादर करण्यात आला होता. न्यायालयाने दोन्ही बाजू ऐकून घेतल्या. सरकारी वकिलांनी निखिलला खुनी ठरवण्याचा प्रयत्न केला, तर निखिलच्या वकिलांनी स्वसंरक्षणाचा मुद्दा मांडला. CCTV footage हा महत्वाचा मुद्दा ठरला होता, पुरावा ठरला होता. न्यायाधीशांची सर्व बाजूंनी न्यायाधीशांनी विचार केला. स्वसंरक्षणाचा मुद्दा विचारात घेऊन आणि निखिलने वडिलांच्या पहिल्या हल्ल्यानंतर प्रत्युत्तर दिलं हे लक्षात घेऊन निखिलला निर्दोष मुक्त करण्यात आलं होतं. त्याला शिक्षा झाली नाही, पण एका निर्जीव धोंड्यामुळे एक हसतं खेळतं घर मात्र उद्ध्वस्त झालं होतं. रामरावचा जीव गेला होता. सुवर्णाने तिचा पती आणि मुलाच्या आयुष्यात घडलेला हा भीषण प्रसंग अनुभवला होता. ती या घटनेनंतर पूर्णपणे खचून गेली होती. तिचा आधारस्तंभ तिच्या डोळ्यासमोर नाहीसा झाला होता. निखिलला आयुष्यभर या घटनेच्या छायेखाली जगावं लागणार होतं. तो धोंडा स्वतःहून हलत नव्हता, पण त्याने दोन जीवांचे आयुष्य कायमचे बदलून टाकले होते आणि एका कुटुंबाला कायमची जखम दिली होती. त्या धोंड्याने केवळ एका जीवाचा बळी घेतला नाही, तर एका कुटुंबाचा आनंद, त्यांची शांती आणि त्यांचं भविष्य हिरावून घेतलं होतं. तर मित्रांनो, एक निर्जीव धोंडा काय काम करू शकतो आणि कुठल्या स्तराला त्या धोंड्यामुळे जातो माणूस, हे या कथेवरून आपल्याला लक्षात येतं. धन्यवाद, धन्यवाद.